Pangatitla Paan, लेखक अविनाश कोल्हे.
प्रकरण एक. दोन दिवसांच्या कॉन्फरन्सचा पहिला दिवस संपून गुलाब संध्याकाळी त्याच्या रूमवर आला तेव्हा त्याचा चेहरा बौद्धिक तृप्तीने तुडुंब भरला होता. दुपारच्या सत्रात त्याने सादर केलेल्या शोधनिबंधाचे चांगले स्वागत झाले होते. Social exclusion in rural India या त्याच्या शोधनिबंधात त्याने भारताला स्वतंत्र होऊन पन्नास वर्ष झालेली असली तरी जातीव्यवस्थेत अपेक्षेइतका फरक पडला नाही अशी मांडणी केली होती. शिक्षण, प्रौढ मतदानाचा अधिकार, लोकशाही शासनव्यवस्था, आरक्षण व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत सत्तेतील सहभाग वगैरेमुळे भारतीय समाजातील जातीव्यवस्थेला घरघर लागेल असे जे एकोणीसशे पन्नासच्या दशकात वाटत होते तसे फारसे झालेले नाही असे गुलाबने भरपूर पुरावे देऊन सिद्ध केले होते. त्याचा शोधनिबंध सादर झाल्यावर अपेक्षेनुसार त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार झाला. गुलाबने तो समर्थपणे झेलला. प्रश्नांना सामोरे जाताना त्याला सतत प्राध्यापक महापात्रा आणि प्राध्यापक बक्षींचा चेहरा आठवत होता. ते कोणत्याही सेमिनारमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं न चिडता शांतपणे देत असत. ते विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असत की सेमिनारमध्ये आवाज चढवायचा नाही आणि आपली भूमिका जर बरोबर असेल तर आकाशातल्या देवाला सुद्धा घाबरायचे नाही. आज गुलाबने तसेच आवाज न चढवता सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. जेथे त्याला जमले नाही तेथे त्याने नम्रपणे मान्य केले. त्याच्यातला नम्रपणा उपस्थितांना, खास करून ज्येष्ठ अभ्यासकांना फार आवडला. त्यातले जे प्राध्यापक महापात्रांना चांगले ओळखत होते ते तर उघडपणे म्हणायला लागले की हा महापात्रांचा खरा विद्यार्थी आहे, जो अभ्यासू तर आहेच, शिवाय नम्रसुद्धा आहे. गुलाब ईमेलवरून महापात्रा सर व बक्षी सरांना आजच्या सेमिनारचा रिपोर्ट देत होता. त्याने आधी इनबॉक्स बघितला. अपेक्षेप्रमाणे एक ईमेल सुलक्षणाचा होता, तर दुसरा त्याच्या शाळेतल्या वर्गमित्राचा दिलीप देशपांडेचा होता. त्याने आधी महापात्रा व बक्षींना दीर्घ ईमेल लिहिला. तो कॉपी केला आणि सुलक्षणाला पाठवला. तिला त्याच्या सेमिनारबद्दल, त्याच्या रिसर्च पेपरवर काय चर्चा झाली याबद्दल माहिती हवी होती.
गुलाबने नंतर अतिशय समाधानी अवस्थेत दिलीपचा ईमेल बघितला आणि त्याच्या घशाला कोरड पडली. त्याच्या काशा काकाला हार्ट अटॅक आला होता व त्यांना अकोल्याला डॉक्टर पंपाल यांच्या हॉस्पिटलमध्ये ठेवले होते. दिलीपने अतिशय स्पष्टपणे कळवले होते की काकांची कंडिशन अतिशय वाईट आहे. गुलाबचे नशीब असेल तर त्याची भेट होईल, अन्यथा त्याने वाईट बातमीची तयारी ठेवावी. गुलाबने कसे बसे आपण आता एका सेमिनारला हाँगकाँगला आलेलो आहोत व उद्या रात्री दिल्लीत पोहोचू आणि त्यानंतर अकोला किंवा नांदुऱ्याला येऊ वगैरे कळवले. त्याने लॅपटॉप बंद केला व स्वतःला पलंगावर झोकून दिले. त्याला रडू कोसळले. खरं तर हा सेमिनार रद्द होणार होता. तसा झाला असता तर तो आज काशा काकाच्या जवळ असता. अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी अल कायदाने अमेरिकेवर दहशतवादी हल्ला केला होता. त्यामुळे अमेरिकन सरकारच्या आर्थिक सहाय्यावर संपन्न होत असलेला हा यंग एशियन सोशिओलॉजिस्टचा वार्षिक सेमिनार रद्द होईल असे वातावरण होते. पण महापात्रांच्या प्रयत्नांनी हा दोन दिवसांचा सेमिनार ठरल्याप्रमाणे ऑक्टोबरमध्ये हाँगकाँगला भरला. गुलाब आता त्याच्या सेमिनारमध्ये शोधनिबंध सादर करून आला होता व तेथे झालेल्या कौतुकात न्हावून निघत होता. काशा काकाच्या आठवणींनी गुलाबचे डोळे वाहत होते. तो जसजसा वयाने मोठा होत होता तसतसे त्याच्या मनातले काशा काकाबद्दलचे प्रेम आणि एक वेगळ्या प्रकारचा आदर वाढत गेला. आता सुद्धा त्याला वाटले की आज आपण हाँगकाँगमध्ये एका पंचतारांकित हॉटेलमध्ये अमेरिकन सरकारच्या आमंत्रणावरून एक पैसा खर्च न करता आलेलो आहोत, याचे सर्व श्रेय काशा काका आणि कौशी काकूला आहे. त्यांनी आपल्या वडिलांशी भांडून आपल्याला खामगावच्या
Sample complete. Ready to continue?